सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आषाढ अमावस्या. आषाढ अमावस्येला दीप अमावस्या असे सुद्धा म्हणतात. आज दिव्यांची पूजा केली जाते आणि हे कणकेचे सुद्धा दिवे केले जातात. हे कणकेचे दिवे साध्या आणि सोप्या सरळ पद्धतीने कसे करायचे ते आज आपण इथे पाहणार आहोत. एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. एका वाटीमध्ये थोडंसं गूळ घ्यायचं, त्याच्यात थोडं पाणी घालायचं आहे, अर्धी वाटी असेल साधारण. आणि ते गुळाचं पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे, कारण त्या गुळातील काही कचरा खडे असतील तर ते पिठामध्ये जाऊ नये म्हणून. आणि त्या गुळाच्या पाण्याने हे दिव्यांचं पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. मला सात दिवे करायचे होते म्हणून मी वाटीभर पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जास्त करायचे असेल तर तुम्ही जास्त पीठ घेऊ शकता, वाढवू शकता. आणि सात दिव्यांना एक वाटीभर पिठाचे पीठ पुरेसं होईल या अंदाजाने मी घेतले. आणि हे पीठ असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. घट्ट पिठाचे चांगले होतात, पातळ पिठाचा आकार येणार नाही दिव्यासारखा. आणि असं मऊ मऊ मळून घ्यायचं आहे. आणि सहा मी गोळे काढून ठेवलेले आहेत दिव्याचे आणि एक सातवा जास्त ठेवलेला आहे, कारण तो मला सूर्यफुलाच्या आकाराचा करायचा आहे म्हणून. आणि अशा पद्धतीने एक गोळा घ्यायचा आणि चांगला मळून घ्यायचा आहे, कारण न मळता घेतला तर त्याचे काठ फाटतील आणि तो दिव्यांचा दिवा चांगला दिसणार नाही वाफवल्याच्या नंतर, आणि तो बनणार पण नाही चांगला. म्हणून एका ताटामध्ये आपल्याला तो दिवा बनवायचा आहे आणि त्याला असा वा वाटीसारखा आकार द्यायचा आहे, बघू शकता तुम्ही. आणि थोडंसं दिव्यांचा आकार येण्यासाठी त्याला आपल्याला थोडंसं समोर दाबून घ्यायचं आहे, आकार येतो छान. आणि काठ जाड किंवा पातळ असे ठेवायचे नाहीत, आपल्याला एकसारखे एक समान आले पाहिजेत, कुठे जाड कुठे पातळ असं नाही करायचं आहे. आणि तशाच पद्धतीने मी हा दुसरासुद्धा दिवा करायला घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही, त्याच पद्धतीने करायचा आहे. हे दिवे मी माझ्या सासूबाईकडून शिकलेली आहे, तुम्हाला सांगायचं म्हणजे खरंच. आणि हा सातवा दिवा सूर्यफुलाच्या आकाराचा करायचा आहे, त्याच पद्धतीने करायचा, पण थोडेसे काठ असे बाजूला पसरवून घ्यायचेत आणि चमच्याने किंवा सुरीने त्याचे काठ असे कापून घ्यायचे आहेत. आणि समोर जे आलेला जो भाग असतो पिठाचा तो असा दाबून घ्यायचा आहे, कारण त्याला आपल्याला आकार द्यायचा आहे. आणि ते आकार दिल्याच्यानंतर ते तो दिवा खूप छान दिसतो, खूप सुंदर दिसतो, सुबक दिसतो, तुम्ही ब बघणारच आहात समोर. आणि अशा पद्धतीने मी सारे दिवे करून घेतलेले आहेत. मला सातच दिवे करायचे होते. हे बघा किती छान दिसतोय केल्याच्या नंतर, खूप सुंदर आणि वाटीसारखा आकार खूप छान दिसतोय. अशा पद्धतीने मी सातीही दिवे करून ठेवलेले आहेत आणि हे दिवे आपल्याला उकळून घ्यायचे आहेत. पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलं आहे गॅसवर आणि त्या पाण्यावर ताट झाकलेले आहे, कारण पटकन पाणी गरम होतं. तोपर्यंत मी एका चाळणीवर तूप किंवा तेलाचा हात द्यायचा आहे, कारण ते वाफवल्याच्या नंतर त्या चाळणीला दिवे ते चिकटून बसणार नाही म्हणून ते करायचे. नाहीतर न तेल लावता ठेवले तर ते चिकटतील आणि ते चांगले निघणार नाहीत, मोडू किंवा तुटू शकतात. म्हणून आपल्याला तेल लावायचे आहे त्याला छान. आणि ते पाणी उकळल्याच्या नंतर वर वरती चाळणी ठेवून त्यामध्ये मी हे सात पूर्ण दिवे सातीलासाठी त्याच्यामध्ये ठेवलेत वाफायला. वरी एक झाकण लावून ठेवले आणि हे दिवे आपल्याला पंधरा दहा ते पंधरा मिनिट मस्त असे वाफेवर उकळून घ्यायचे. हे बघा, बघू शकता किती छान झाले. तर पाहिलं का, हा सूर्यफुलाच्या आकाराचा पण किती छान दिसतोय बघा. अशा प्रकारे मी हे कणकेचे दिवे करून घेतलेले आहेत आणि मी ही दिव्यां दिव्यांची पूजा ही केलेलीच होती आणि ह्या कणकेच्या दिव्यांनी मी ही ओवाळते आणि घरातील मुलांना, व्यक्तींना दिव्यांसारखं त्यांचं आ आरोग्य, आयुष्य उजळून टाक अशी प्रार्थना केली, गुळाचा नैवेद्य ठेवला आणि अशा पद्धतीने आम्ही दिव्यांची अमावस्या साजरी केलेली आहे.